Vaijapur तालुक्यातील चिकटगावमध्ये शनिवारी रामगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने akhanda harinam saptah ची सांगता उत्साहात पार पडली.
vaijapur तालुक्यातील चिकटगावमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे सप्ताहाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यानं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. शनिवारी या सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहात करण्यात आली. या निमित्तानं रामगिरी महाराज यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामगिरी महाराज यांनी एकविसाव्या शतकात वावरत असताना मानवाला अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालता आली पाहिजे. अध्यात्मानं मानवी मनाचा विकास होतो आणि विज्ञानानं भौतिक प्रगती साधायची असते, असं सांगितलं. यावेळी रामगिरी महाराज यांच्या हस्ते अध्यात्माचा वाटसरू या संत बाबूराव महाराज या पुस्तकीचं प्रकाशन देखील करण्यात आलं.